बघा प्रश्न क्रमांक चोपन्न, ज्ञानप्रबोधिनी प्राथमिक शाळेत विविध गुणदर्शन स्पर्धा मंगळवारपासून पाच दिवस झाल्यात. आता मंगळवार, मंगळवारपासून काय झालंय? पाच दिवस स्पर्धा सुरू झाल्या. किती दिवस? पाच दिवस. स्पर्धेच्या पहिल्या दिवशी गायन स्पर्धा सुरू झाली. तर गायन स्पर्धा कोणत्या वारी येईल? मंगळवारी गायन स्पर्धा. तिसऱ्या दिवशी भाषण स्पर्धा झाली. तिसऱ्या दिवशी कोणती आली आहे? भाषण स्पर्धा. तिसरा दिवस म्हणजे काय? मंगळवार. मंगळवार नंतर येईल बुधवार, नंतर गुरुवार. गुरुवार हा तिसरा दिवस आहे, म्हणजे तिसऱ्या दिवशी कुठली झाली आहे? तिसऱ्या दिवशी भाषण स्पर्धा स्पर्धा घेण्यात आली. ठीक आहे. आता स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी कथाकथन स्पर्धा पार पडल्या. आता त्यांनी म्हटलंय स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी, तर शेवटचा दिवस कसा काढायचा? तर हा जो कार्यक्रम होता तो किती दिवसाचा होता? पाच दिवसाचा होता. म्हणून इथे तिसरा, चौथा आणि पाचवा. पाचव्या दिवशी कोणती स्पर्धा झाली? तर कथाकथन, कथाकथन स्पर्धा पाचव्या दिवशी झाली. ठीक आहे. इथे वार कुठला येईल? मंगळवार, बुधवार, गुरुवार. चौथ्या दिवशी येईल शुक्रवार आणि खाली येईल शनिवार. आता काय म्हटलंय बघा, निबंध स्पर्धा दुसऱ्या दिवशी आणि हस्ताक्षर स्पर्धा चौथ्या दिवशी पार पडल्यात. निबंध स्पर्धा कोणत्या दिवशी झाली आहे? दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी निबंध स्पर्धा आणि हस्ताक्षर स्पर्धा चौथ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी. प्रश्न काय विचारलाय? स्पर्धा, तर हस्ताक्षर स्पर्धेनंतर हस्ताक्षर स्पर्धेनंतर कथाकथन स्पर्धा कोणत्या वारी पार पडली? कथाकथन स्पर्धा जी आहे ती हस्ताक्षर स्पर्धेनंतरच आहे, पण कोणत्या वारी पार पडली? तर ती शनिवारी. कारण मंगळवारपासून आपला कार्यक्रम सुरू झाला आणि कार्यक्रम होता पाच दिवसाचा, म्हणून मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. शेवटचा दिवस होता शनिवार आणि शेवटच्या दिवशी कथाकथन स्पर्धा पार झाली, म्हणजे पाचव्या दिवशी कथाकथन स्पर्धा पार पडली आणि तो वार होता शनिवार.